राज्याचे बॉस फडणवीसच! नमस्कार, श्री स्वामी समर्थ. विधानसभा निवडणुकीमध्ये देदीप्यमान यश मिळवल्यानंतर राज्यातील महायुतीमध्ये सरकार स्थापनेच्या हालचालींना कमालीचा वेग आला आहे. असे असले तरी मुख्यमंत्री कोण यामध्ये महायुतीमध्ये कोणताच फैसला झालेला नाही. राज्याच्या मुख्यमंत्रिपदी विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विराजमान होणार की भाजप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रमोशन देऊन त्यांना या पदावर बसवणार, याबाबत वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. याच दरम्यान भाजपच्या दिल्लीतील वर्तुळातून महत्त्वाची माहिती समोर आली आहे की, राज्याच्या मुख्यमंत्रिपदी फडणवीस यांनाच बसवण्याचा मतप्रवाह दिल्लीतील भाजप वर्तुळातही असून त्यांनीच या पदावर वर्णी लागली असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे फडणवीसच राज्याचे बॉस असतील असे अंतर्गत वर्तुळातील संकेत आहेत. राज्याच्या मुख्यमंत्रिपदाचा पेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दरबारामध्ये सोडवला जाणार असून अमित शहा मंगळवारी म्हणजेच 26 नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये येत आहेत. या मुंबई भेटीत अमित शहा मुख्यमंत्रिपदी कोण विराजमान होणार याबाबतची घोषणा करणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून कळते. शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये शिंदेच मुख्यमंत्री होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. तर भाजपमध्ये मात्र देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करावे असा स्पष्ट मतप्रवाह आहे. भाजपमधील काही नेत्यांनी तसे स्पष्ट संकेत दिले आहेत. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी तर राज्याला अभ्यासू मुख्यमंत्र्याची गरज असल्याचे सूचक वक्तव्य करीत शिंदे सेनेला तसा अप्रत्यक्ष संकेत दिला आहे. राज्याच्या मुख्यमंत्रिपदासाठी बिहार पॅटर्न अवलंबावा असा आग्रह शिंदेंच्या शिवसेनेतून धरला जात आहे. तर राज्यातील भाजपसह दिल्लीतील भाजप वर्तुळातदेखील फडणवीस यांनाच मुख्यमंत्री केले जावे असा मतप्रवाह आहे. विधानसभेच्या 132 जागा मिळवून पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनलेल्या भाजपचा मुख्यमंत्रिपदावरील दावा बळकट असल्याचे मानले जात आहे. काही दिवसांपूर्वी अमित शहा यांनीदेखील एकनाथ शिंदेंना तसे अप्रत्यक्ष संकेत दिले आहे. आता राज्यामध्ये बिहार पॅटर्न राबवला जाणार नसल्याचे दिल्लीतील भाजप वर्तुळात म्हटले जात आहे. याच पार्श्वभूमीवर सोमवारी म्हणजेच 25 नोव्हेंबर सायंकाळी उशिरा देवेंद्र फडणवीस मुंबईहून दिल्लीत दाखल झाले. एका खाजगी कार्यक्रमामध्ये राजधानीत गेलेले फडणवीस यांनी रात्री उशिरा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्याचे समजते. या भेटीमध्ये मुख्यमंत्रिपदासह मंत्रिपदांच्या फॉर्म्युल्यावर देखील चर्चा झाली असल्याचे बोलले जात आहे. मुख्यमंत्रिपदाबाबतचा सस्पेन्स दूर करण्यासाठीच अमित शहा मंगळवारी मुंबईत येत असल्याचे सूत्रांकडून समजते. या मुंबईमध्ये अमित शहा राज्याचे मुख्यमंत्री कोण होणार याबाबतची घोषणा करणार असून मंत्रिपदाबाबतही भाष्य करणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांचे म्हणणे आहे. त्यामुळे अमित शहा यांच्या मुंबई भेटीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.